मतदार ग्रामीण किंवा शहरी किंवा दुर्गम भागातील असो, आमच्यासाठी प्रत्येक मतदार महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येकाला केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ देण्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम गावागावात जाऊन करणार आहे. उद्या सकाळपर्यंत माझा मुक्काम पारडसिंगाला असून गावातील नागरिकांशी संवाद साधणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशातल्या 7 लाख गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी आज काटोलपासून याची सुरुवात केलेली आहे आणि पारडसिंगा या ठिकाणी मी आज रात्री मुक्काम करणार आहे. या माध्यमातून जे काही जनहिताचे कार्यक्रम आहेत, शासकीय कार्यक्रम आहेत, लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्यक्रम आहेत, असे कार्यक्रम असतील किंवा समाजातल्या विविध घटकांच्या भेटीगाठी असतील, भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करणार आहे.
ग्रामीण मतदार भाजपसाठी महत्वाचा आहे, परंपरागत तुमच्याकडेच राहिलेला आहे विदर्भातला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
सगळेच मतदार महत्वाचे आहे. मतदार ग्रामीण असो, शहरी असो, निमशहरी असो की अगदी सुदूर दुर्गम भागातला असो, प्रत्येक मतदार हा आमच्याकरता महत्वाचा आहे आणि त्या दृष्टीने त्याच्यापर्यंत आम्ही मोदीजींचा संदेश पोहोचवतो.
लोकसभेच्या दृष्टीने पूर्ण तयारी सुरू झाली आहे जोमात आणि रामटेक पासूनच तुम्ही सुरुवात केली आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो हा.
नाही, आमची म्हणजे 365 दिवस तयारी असते.